विद्यार्थी मित्रांनो, आजचा नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे कर्ता करविता. एकदा नववीच्या वर्गामध्ये असताना आमच्या मॅडमनं आम्हाला सांगितलं, असाच विषय चालू होता, मदत हा विषय चालू होता. मॅडमनं सांगितलं, तुम्ही आता एक वीस मिनिटं मी तुमच्याकडं वेळ आहे, मी तुम्हाला एक वीस मिनिटं देते आणि या वीस मिनिटामध्ये तुम्ही आता बाहेर जायचं आणि कोणाच्या तरी कामी पडायचं, कोणाला तरी मदत करायची. तुमचा टाइम सुरू होतोय आत्ता. आणि मग आम्ही सगळेजण वर्गाच्या बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर आमची शोधाशोध सुरू झाली की आपल्याला कोणाला तरी मदत करायची. तेवढ्यामध्ये एक आजीबाई हातामध्ये एक पिशवी घेऊन रस्ता ओलांडत होत्या. रस्ता तो रहदारीचा होता. म्हणजे आम्हाला वाटलं की चला या आजीबाईला काय करूया, रस्ता ओलांडण्यासाठी मदत करूया. म्हणून आम्ही दोघं तिघं जण पळत पळत त्या आजीकडे गेलो आणि म्हणालो, आजीबाई ती पिशवी घ्या इकडं, आम्ही तुम्हाला रस्ता ओलांडायला मदत करतोय. त्या आजीबाईनं आमच्याकडं जरा संशयानं बघितलं आणि म्हणाली, मला म्हणाली, मोठा आलाय मदत करणारा, चल हो बाजूला, माझं मला रस्ता ओलांडता येतोय, मला तुझ्या मदतीची गरज नाही. आणि मग गेले ना आमचे दहा मिनिटं त्यामध्ये गेले. दहा मिनिटं त्यामध्ये गेल्यानंतर आता आमच्याकडे राहिले दहा मिनिटं शिल्लक. मग आमची पुन्हा धावा धावा शोधाशोध झाली की आपल्याला आता मदत कोणाला करायची आपण. तेवढ्यामध्ये आम्हाला एक मळकट कपडे असलेली एक छोटीशी मुलगी रस्त्याच्या कडेला उभा होती. कदाचित भिकारी भिकारी असेल किंवा गरीब असेल. आम्ही आम्हाला वाटलं वारे वा, आता सापडली आपल्याला मदत करण्यासाठी मुलगी. आम्ही त्या मुलीकडे गेलो, मुलीला विचारलं, हे मुली तुला भूक लागली असेल ना, चल आम्ही तुला वडापाव चारतो. त्या मुलीनं पण आमच्याकडं थोडं खालीवर बघितलं आणि नकारार्थी मान हलवली आणि मुलगी गेली ना निघून. ती पाच मिनिटं पुन्हा त्यामध्ये गेले. आता आमच्याकडे वेळ राहिला फक्त पाच मिनिटे. मग आम्ही त्या ठिकाणी जो वडापावचा गाडा होता ना, त्या गाड्याच्या त्या बाईजवळ गेलो आणि त्या बाईंना आम्ही सगळं खरं खरं सांगितलं की आम्हाला आमच्या मॅडमने असा असा टास्क दिलाय की तुम्ही वीस मिनिटामध्ये कोणाला तरी मदत करून यायची. हे आम्ही सगळं सगळं त्या बाईला खरं खरं सांगितलं. आम्हाला वाटलं ती बाई आता आम्हाला आमची मदत घेईल. ती बाई म्हणाली, तुम्ही मला वडे तळण्यासाठी मदत करायला तयार आहात, पण मला तुमच्या मदतीची गरज नाही, तुम्ही माझे सगळे वडे बिघडून ठेवताल. आणि शेवटी त्या बाईंनी पण आम्हाला मदत करू दिली नाही आणि आम्ही निराश होऊन शेवटी आमच्या वर्गाकडे परतलो. वर्गामध्ये गेल्यानंतर मॅडमने आम्हाला विचारलं, काय झालं रे, केली का कोणाला मदत? आम्ही सगळ्यांनी नकारार्थी माना हलवल्या. आणि मग आमच्या बाईंनी आम्हाला सांगितलं, हे पहा, आपण मदत करणारे कोणी नाहीत, आपण फक्त माध्यम आहोत. मदत ही आपल्याकडून करून घेतली जाते, त्यामुळे आपण कधी अहंकार बाळगायचा नाही. मित्रांनो, या कथेतून हाच बोध घ्यायचा आहे. इथून पुढे आयुष्यामध्ये जर कोणाला तुमच्या माध्यमातून मदत झाली ना, तर मी केली असं कधी म्हणू नका, कारण ती परमेश्वराने केलेली असते. फक्त कृतीचं माध्यम म्हणून तुम्हाला निवडलेलं असतं, हे कधीच विसरायचं नाही. आणि हे त्याच्या इच्छेशिवाय हे होणं शक्य नाही, हे बिलकुल ध्यानात ठेवा. यामुळे काय होईल, तुम्हाला अहंकाराचा वारा लागणार नाही. अरे, माझ्या संत नामदेवाने खूप सुंदर असं सांगून ठेवलेलं आहे, अहंकाराचा वारा न लागो माझ्या राजसा, माझी या विष्णुदासा भाविकासी. खूप खूप धन्यवाद.